केंद्रीय मंत्री nitingadkari यांच्या जे जनसंवाद यात्रेचा चौथा दिवस आहे, आपण पाहू शकतो कशा पद्धतीने विशाल बाईक रॅली जी आहे ती या सगळ्यामध्ये होताना दिसून येत आहे. बँड बाजाचे पथक आहे, मोठ्या प्रमाणात जे आहे पदाधिकारी जे आहे ते सहभागी झालेला आपल्याला दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून खरं तर ही रॅली जी आहे जनसंवाद यात्रा आज होते आहे, त्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि भव्य अशी जी आहे बाईक रॅली सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 4 दिवसांपासून हा प्रचार जो आहे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये हा प्रचार असताना ते स्वतः या जनसंवाद रॅलीमध्ये आपल्याला प्रचार रथावर सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि मोठ्या संख्येने जो आहे तो प्रतिसाद मिळताना मिळत आहे. ठिकठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत जो आहे हा प्रचाराच्या माध्यमातून पोहोचण्याचा जो प्रयत्न आहे तो आपल्याला होताना दिसून येत आहे आणि मोठ्या संख्येने जे आहे याला जो आहे प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसत आहे. अशाच पद्धतीने आणखी पुढील 2 दिवस जो आहे उर्वरित 2 मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचार होत आहे. आज खरं तर दक्षिण पश्चिम या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो मतदारसंघ असल्यामुळे त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि आज तो प्रचार होताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग ढोबळे, saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.